बार्शी तालुक्यामध्ये विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व शिवप्रेमी उतरले रस्त्यावर. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. पुणे येथील हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दगड मारून जी विटंबना केलेली आहे, त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटत आहेत. बार्शी तालुक्यातील शेळगाव आर या ठिकाणी बार्शी सोलापूर रस्ता अडवून या ठिकाणी शिवप्रेमींनी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं आहे.
जय भवानी, जय शिवाजी. आज शेळगावमध्ये हा रस्ता रोको या सर्व शेळगावचे बांधव असतील, शिवप्रेमी असतील, तसेच वैरागमधील सर्व विश्व हिंदू परिषद, बजरंग दलचे कार्यकर्ते असतील, यांनी आज रस्ता रोकोचं नियोजन केलं आहे. हडपसरमध्ये झालेल्या ससानगर येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा, आमचे जे दैवत आहेत, त्यांना एक दगड फेकून महाराजांची विटंबना करण्याचं काम एक माते फिरो पठाण नावाच्या इस्मानाने केलं आहे. त्या इस्मानाला लवकरात लवकर चांगला धडा शिकवा आणि कायद्यानुसार जे अपमान करतात महापुरुषांचा, त्या महापुरुषांच्या अपमाना कुणी करू नये आणि अशा अपमान करणाऱ्याला लवकरात लवकर आणि त्याला बद्दलचा एक कायदा, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्याचबरोबर अनेक महापुरुष असतील, या महापुरुषाचा अपमान महाराष्ट्रात, देशात कधीच सहन केला जाणार नाही. आमचे दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांनी केलेल्या कार्याला आम्ही सर्व सर्व आम्ही जे शिवप्रेमी आहेत, त्यांच्या कार्यावर, त्यांच्या मार्गावर चालणारे आमचे शिवप्रेमी, आमच्या मनाच्या भावना त्या इस्मानाने दुखवल्या आहेत. ह्याच्या पुढं जर त्यांनी हा प्रयत्न केला, कुठल्याही माते फिरून प्रयत्न केला, तर ते म्हणतात की ती येड आहे, काय असेल का, डोक्यावर परिणाम झालाय. तसंच आमच्याकडे बी डोक्यावर परिणाम झालेले जास्त जण आहेत. मी त्याला सांगायचं आहे की कोण पाठीशी घालतंय आणि कुणीही आता महापुरुषाचा अपमान केलेला आम्ही या महाराष्ट्रात, या भारत देशात कधीच सहन करणार नाही. आज रस्ता रोको केलाय, उद्या आम्ही रोडवर आमचा संसार, आमची घर सगळी उभं राहायला सुद्धा आम्ही मागे सरकणार नाही. जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी! हर हर.